सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यात मोरगाव या गावामध्ये हनुमंत रामचंद्र शिर्के हा एकोणतीस वर्षाचा तरुण राहतो. तरुण वय साहजिकच त्याला तरुण स्त्रियाबद्दल आकर्षण असणे स्वाभाविक आहे. पण आपण कोणत्या स्त्रीकडे त्या नजरेने पाहायला हवे याचे भानच त्याला नव्हते. त्याची नजर भावकीतीलच अश्विनी शिवाजी शिर्के या एकवीस वर्षाच्या तरुणीवर पडली. तिच्याशी गोड गोड बोलत त्याने तिला आपल्या जाळ्यात ओढले. बहीण भावाचे नाते बाजूला ठेवून हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. खरे तर शारीरिक आकर्षणच या प्रेमाचा गाभा होता. साहजिकच त्यांनी नाते संबंधाची चाल ठेवली नाही. पण हनुमंत शिर्के हा वासनेने वखवकलेला होता. त्यासाठी नात्याला काळीमा फासत त्याने आपल्या चुलत बहिणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले होते. तिच्याशी गोड गोड बोलून तिला शरीर संबंध ठेवण्यासही गळ घातली, पण तिने त्याला नकार दिला होता. तिच्या नकाराकडे दुर्लक्ष करून बळजबरीने त्याने तिच्याशी शरीर संबंध ठेवले. त्याने केलेला हा अत्याचार तिला अजिबात आवडला नाही. मात्र तिचा नाईलाज झाला होता. पहिली चूक माफ असे म्हणत ती गप्प बसली. पण तिच्या या गप्प राहण्यानेच हनुमंतला फावले. तो आता नेहमीच तिच्याकडून शरीर सुख मागू लागला. ती मात्र आता त्याच्यापासून दूर राहत होती. त्याला हवे ते सुख ती देत नसल्याने तो अस्वस्थ झाला होता. वासना शमवण्यासाठी त्याने तिला धमकी द्यायला सुरुवात केली. तुझ्या बाबतची बोंबाबोंब मी गावात करेन अशी धमकी देत तो तिच्याशी वारंवार शरीर संबंध ठेवू लागला. आता तो सुख घेऊन बाजूला होत असला तरी निसर्ग आपले काम चोख बजावत होते. काही दिवसातच ती गरोदर राहिली. आपण गरोदर असल्याचे समजताच अश्विनीही घाबरली. आधीच अत्याचाराने ती हतबल झाली होती. आता तर गर्भवती झाल्याने काय करावे हे तिला सुचत नव्हते. आता ती हनुमंतला लग्नासाठी गळ घालू लागली. ती म्हणाली, मी तुझ्यापासून गरोदर आहे, आता तू माझ्याशी लग्न कर. पण हनुमंत लग्न करण्यास तयार नव्हता. त्याला गोड बोलून प्रेमाचे जाळे टाकून व लग्नाचे आमिष दाखवून तिचा केवळ उपभोग घ्यायचा होता. त्याने तिला स्पष्ट शब्दात नकार दिला, तसेच तिला गर्भपाताचा उपाय सुचवला, पण ती ऐकायला तयार नव्हती. मी गर्भपात करणार नाही असे तिने त्याला सांगितले होते. तेव्हा मात्र हनुमंत शिर्के याला बहीण भावाच्या नात्याची आठवण आली. आपण नात्याने भाऊ बहीण आहोत, लोक काय म्हणतील, त्यापेक्षा तू गर्भपात करून घे, तसे तू केले नाहीस तर याद राख, असा त्याने अश्विनीला दम दिला. आपल्याशी बळजबरी करत धमकी देऊन शरीर संबंध ठेवले. आता गरोदर राहिल्यानंतर नातेसंबंध सांगून गर्भपात करायला सांगतो असे म्हटल्यावर अश्विनीला राग आला. तिने ठरवले की याच्या धमकीला भीक घालायची नाही. तिने त्याला सांगितले, आता मी तुझी बम बम करून तू गावात कसा राहतो हेच मी बघते. अश्विनीचा हा रुद्रावतार बघून हनुमंत बिथरला. अश्विनीला मनवण्याचा त्याने प्रयत्न केला, पण ती त्याला दाद देत नव्हती. अश्विनी ऐकत नाही म्हटल्यावर हनुमंत शिर्के याने मनोमन एक प्लॅन आखला.
बुधवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तो अश्विनीला घेऊन आपली मारुती सुझुकी कारमधून बाळासाहेब संतू माळी यांच्या ऊसाच्या शेतामध्ये गेला. तिच्याशी गोड बोलत तिला त्याने मिठीत घेतले. तो तिला म्हणाला, हे बघ अश्विनी, तू गर्भपात करून घे, माझ्याकडून पुन्हा अशी चूक होणार नाही, असे म्हणत तो रडू लागला. तिच्याही डोळ्यात अश्रू आणून त्याचे बोलणे ती ऐकू लागली. इतक्यात त्याने खिशात लपून ठेवलेली विषारी औषधाची बाटली काढली आणि तिला जवळ ओढत बळजबरीने विष पाजले. हे जालिम विष होते, त्याचा अंमल अश्विनीवर लगेच जाणवू लागला. तिच्या तोंडातून फेस आला, ती खाली कोसळली आणि हातपाय व टाचा घासत तिने जीव सोडला. तिची तडफड चालू असताना तो असेही म्हणाला, तू लवकर मर, तुझ्यापासून माझी कायमची सुटका होईल. तिची तडफड शांत झाल्यावर हनुमंत कार घेऊन तिथून पसार झाला. इकडे कुणालाही न सांगता अश्विनी कुठे गेली असे तिच्या घरचे लोक बोलू लागले. तिचा शोध घेण्यास सुरुवात केली, पण रात्र उलटून गेली तरी ती मिळून आली नाही. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दिवशी ती बाळासाहेब संतू माळी यांच्या ऊसाच्या शेतामध्ये तिचा मृतदेह आढळून आला. मुलगी या ठिकाणी कशी काय आली या विचाराने तिचे घरचे लोकही विचारात पडले. मृतदेह पोस्टमार्टमला पाठवला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये ती गरोदर असल्याचे निष्पन्न झाले आणि तिचा मृत्यू विष पेल्याने झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी बारीक निरीक्षण केले तेव्हा हनुमंत शिर्के याची धावपळ त्यांच्या नजरेत भरत होती. पोलिसांनी गावामध्ये माहिती काढली तेव्हा नात्याने चुलत भाऊ बहीण असलेल्या हनुमंत शिर्के आणि अश्विनी शिर्के यांचे प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली. या पुराव्यावरून पोलिसांनी हनुमंत शिर्के याला पोलीस ठाण्यात बोलवले. सुरुवातीला तो आपण या गावचे नाहीच अशी भूमिका घेत होता, पण पोलिसांच्या हिसक्यामुळे त्याने आपले काळे कर्तृत्व सांगितले. अश्विनीवर जोर जबरदस्ती करून तिच्याशी शरीर संबंध ठेवले. ती गरोदर राहिल्यानंतर तिला गर्भपात करण्यास सांगितले, पण ती ऐकत नसल्याने तिला बळजबरीने विष पाजून तिचा खून केल्याची त्याने कबुली दिली.